इसापूरधरण क्षेत्रात जिवंत मगर आढळल्याने एकच खळबळ. पुसद तालुक्यातील इसापूर धरण परिक्षेत्रालगत एका ऊसाच्या शेतात जिवंत मगर आढळल्याने एकच खळबळ उडाली. गावकऱ्यांच्या व वनविभागाच्या मदतीने या जिवंत मगरीला पकडण्यात यश आले. या जिवंत मगरीला वनविभागाला सुपूर्त करण्यात आले. इसापूर धरणापासून 2 किलोमीटर अंतरावर ढोलक्याची वाडी हे गाव असून त्या गावातील एका शेतात ऊस तोडणीचे काम चालू होते. दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजीच्या सकाळी 11 वाजताच्या सुमारास शेतात मगर असल्याचे ऊसतोड कामगाराच्या लक्षात आल्याने त्याने पाहणी केली असता सुमारे 8 ते 10 फूट लांबीची जिवंत मगर असल्याचे समजताच गावकरी यांनी कळमनुरी वन विभागाला याबाबत तात्काळ कळविले. सर्वांच्या मदतीने अथक परिश्रम करत या मगरीला पकडण्यात यश आले. सदर मगर आढळल्याची ही दुर्मिळ घटना असल्याने सर्वत्र या विषयाची चर्चा सोशल मीडियावर खूप झाली व धरण परिक्षेत्रात राहणाऱ्या लोकांची यामुळे चिंता वाढली आहे.